नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण चाळणीमध्ये वांगं वापरून नवीन पद्धतीने आपण आज वांग्याची भाजी बनवते टिफिनसाठी. इथं मी हिरवी काटेरी वांगी घेतली होती. हिरवी पण आहे ती थोडीशी, गुलाबी पण आहे. अशी काटेरी वांगी बघून घ्यायची, खूप टेस्टी लागते ती. ओलं खोबरे घेतले, लसूण घेतलं, कोथिंबीर घेतले. आज आपण साध्याच पद्धतीने वांग्याचं भरलेलं वांगं बनवतो आहे टिफिनसाठी. सकाळच्या घाई गडबडीत असा मसाला वाटून ठेवला तर तुम्ही बनवू शकताय. एक चमचा लाल तिखट घालूया, घरचा मसालाही. एक चमचा लाल बिडगी पावडर घालूया, चवीपुरतं मीठ घालूया. आता ही आपण कढीपत्ता 4 पानं घालून वाटून घेणार आहे. मिक्सरमधनं फिरवून घेऊया. शेंगदाणा मी आधीच बारीक करून घेतलेला आहे, तो म्हणताना यात घातलं नाही. तर थोडंसं आपण दाण्याचं कूट घालूया. आता थोडंसं फिरवून घ्यायचं, जास्त नाही फिरवायचं. एकदा फिरवून घेऊया अशा पद्धतीने. बघा, आपला मसाला तयार झाला आहे. आता आपण वांग्यात भरून घ्यायचा आहे. आता वांगी कट करून घेऊया. दोन घेतलेत मी स्वच्छ. आता देठ थोडेसे देठ ठेवायचे, देठात पण टेस्ट असते. काटं काटं काढून घ्यायचं. मधून चीर पाडायची हो का, म्हणजे काय असं खराब असलं तर आपल्याला दिसतं चीर पाडल्यानंतर. अशा पद्धतीने 4 भाग करायचं. सर्व काटं काढून घ्यायचं बघा. त्याच पद्धतीने मी दुसरं पण चिरते. अशा पद्धतीने आपण सर्व वांगी आता चिरून घेणार आहे. सर्व वांग्याला मी काप करून घेतलं, तर काटं काढून अर्ध देठ ठेवला आहे. आता आपण मसाला भरून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यातच मी मसाला घेतलेला आहे. अशा पद्धतीने तर भरून घेऊया आपण. दाबून भरायचा, तेलात मसाला आपल्या सुटत नाही. सर्व वांग्यात आपण भरून घ्यायचा. आता जेवढा मसाला दाबून भरचाल तेवढं वांगं छान होतं आहे.
नाहीतर मोकळं मोकळं वांग्यात टेस्ट येणार नाही. मी सर्व वांग्यात मसाला भरून घेतला आहे. आज आपण वाफलून वांग्याची भाजी बनवतो आहे. आता चाळण ठेवली आहे मी. आधी पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आहे गरम करायला. पाणी गरम झाल्यावर चाळण ठेवले. आता चाळणीमध्ये वांगी सर्व आपण ठेवूया आणि झाकून ठेवायचे एक 10 मिनटं. वाफलून निघते ती वांगी बघा. तर वांगं आपलं वापरले का बघूया आपण. तर वापरलं तर दिसतंय. तर सुरीने बघायचं शिजलं आहे का वांगं. वांगं शिजलं आहे आपलं. आता खाली उतरून घेऊया. गॅस बंद केला मी. कढई ठेवली आता गॅस चालू करून 2 चमचे तेल घालूया आपण. आपल्या मसाल्यात सर्व खडं मसाले असतात म्हणून मी खडं मसाला नाही वापरलं. तर 1 चमचा मोहरी घालूया. 4-5 कढीपत्त्याची पानं घालूया आणि राहिलेला मसाला आपण तेलामध्ये घालूया, परतून घेऊया व्यवस्थित. वांगं भरून राहिलेला मसाला आहे, आता तेलामध्ये परतून घेऊया. तुमच्याकडे मिरची पावडर असेल तर तुम्ही खडं मसाला वापरू शकताय. आणि घरी केलेल्या मसाल्यामध्ये सर्व मसाला असतात, म्हणून वरून मसाला नाही मी वापरला, घरातल्या मसाल्यातच बनवलं. तर सर्व वांगी तेलात आपण मसाल्यामध्ये घालूया आणि वांगी पण परतून घेऊया. अशा पद्धतीने आपलं वांगं तयार झालं आहे बघा. वरून थोडी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. तुम्ही असं पण टिफिनला देऊ शकता भरलेलं वांगं. जरी तुम्हाला थोडंसं रसा पाहिजे असेल अंगापुरतं म्हणजे वांग्याला असं, तर तुम्ही थोडंसं पाणी घालून त्या पद्धतीने पण देऊ शकता. तर तुम्हाला वाटत असेल डब्याच्या बाहेर येतं आहे टिफिनच्या, तर तुम्ही असं सुकं वांगं बनवून देऊ शकता. मी त्या भांड्यात थोडंसं पाणी घातलं होतं, नंतर ओतलं आहे, मिक्स करून घेऊया. हे पण पाणी सर्व आत ते वांग्यामध्ये मुरतं आहे बघा आतले. थोडासा वल्लावापणा राहतो वांग्याला. असं पण दिलं तर मस्त आहे डब्याला, तुम्ही टिफिनला देऊ शकता. झटपट वांग्याची भाजी होते ही वापरून घेतलं तर. बघा रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.